टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा तानाजी जाधव यांचा वाढदिवस जिल्हा परिषदच्या चिमुकल्यांसह साजरा. काल दिनांक तीस ऑक्टोबर रोजी टायगर ग्रुपचे सर्वेसर्वा माननीय तानाजी जाधव यांचा वाढदिवस करमाळा तालुक्यातील भालेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून उत्साहात संपन्न झाला. वास्तविकता मागील महिन्यात सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल हाल झाले होते. त्यामुळे तानाजीभाऊ जाधव यांनी आपला वाढदिवस न करण्याचा मानस बाळगला होता, परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे त्यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहावे लागले. त्यांचा वाढदिवस दोन नोव्हेंबर रोजी आहे. तानाजीभाऊ जाधव यांनी महाराष्ट्रातील व राज्याबाहेरील सर्व टायगर ग्रुपच्या सदस्यांना विनंती केली आहे की माझ्या वाढदिवसासाठी केक किंवा बुके न आणता सर्वांनी शेतकरी राजासाठी फुल फुलाची पाकळी म्हणून मदत करावी, अशी त्यांनी विनंती केली आहे. दोन नोव्हेंबर रोजी होणारा वाढदिवस हा अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्यात येईल, असे आवाहनही तानाजीभाऊ जाधव यांनी केले आहे. यावेळी कार्यक्रमासाठी ओम पाटोळे, ईश्वर भैया साने, सोनू भोसले, भैया माने, कुशल जैन, भाऊ तरंगे, अविनाश तरंगे, महेंद्र डोलारे, रणजित सरडे, राजेंद्र टकले, आबा तरंगे, दादा पाटील, रोहिदास डोलारे, नानासाहेब कोळेकर, विजय जाधव, बालाजी तरंगे, नितीन सरडे, निखिल सरडे, मुख्याध्यापक सुनील कदम सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.